एक काळ होता की आंतरजातीय विवाह केला की त्याची मोठी चर्चा व्हायची, पण काळ बदलत गेला आणि आंतरजातीय विवाहाचा लोकांनी स्वीकार करायला सुरुवात केली. पण अजूनही ग्रामीण भागात विशिष्ट समाजांमध्ये आंतरजातीय विवाहाला घेऊन अजूनही नकार दिला जातो. आंतरजातीय विवाहामधून भांडणं, मारहाण, वाद, आत्महत्या, कुटुंबाला वाईट टाकणे, अगदी हत्या केल्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत. पण याच गोष्टी कमी करण्यासाठी आणि अस्पृश्यता निवारणासाठी योजनांचा भाग म्हणून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्याची योजना देखील राबवली जाते. ही योजना प्रभावीपणे राबवली जात असतानाच या योजनेअंतर्गत 50,000 रुपये आर्थिक मदत त्या जोडप्याला दिली जाते. या योजनेसाठी कागदपत्र काय? या योजनेसाठी जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, संयुक्त बँक खात्याच्या पासबुकची प्रत, वय आणि रहिवासी दाखला, न्यायालयीन विवाह नोंदणी प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो, 2 प्रतिष्ठित व्यक्तींचं शिफारसपत्र, वधूवरांचा एकत्रित फोटो अशी कागदपत्र सादर करावी लागतात. योजनेचा लाभ कुणाला मिळतो? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती या समाजातील एक व्यक्ती व दुसरी व्यक्ती सवर्ण, हिंदू, जैन, लिंगायत, शीख या समाजातील असेल तर त्या अशा आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. अर्ज कुठे करावा? या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज आणि कागदपत्रांसह जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद कार्यालयात जाऊन भेट द्यावी. तिथे कागदपत्र सादर करून या योजनेसाठी अर्जही करावा आणि त्यानंतर अर्जाची छाननी केली जाते आणि या योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ शेअर करा आणि Lokmatला फॉलो आणि सबस्क्राईब करा.